महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत Mahayuti ला घवघवीत असं यश मिळालं. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी जवळपास सव्वा दोनशे जागांवर Mahayuti चे उमेदवार निवडून आले. सरकार स्थापन झालं, पण Mahayuti च्या दुसऱ्या कार्यकाळापासून Eknath Shinde नाराज असल्याच्या चर्चा ज्या सुरू झाल्या त्या अजूनही संपायचं नाव काही घेत नाहीत. भाजप आणि Eknath Shinde यांच्यात अंतर्गत मतभेद असल्याचं बोललं जात आहे. म्हणजे आधी मुख्यमंत्रीपद डावललं, त्यानंतर अर्थ खातं गेलं आणि मग हवी तशी खाती सुद्धा आपल्याकडे ठेवण्यात शिंदेंना अपयश आलं आणि आता पालकमंत्री पदाच्या वाटपातही कॉम्प्रोमाइज करावं लागलं. पण नाशिक आणि रायगड या दोन्ही जिल्ह्यांवरून संघर्ष झालाच. तो इतका वाढला की आता या दोन्ही जिल्ह्यांच्या विकास कामाकडे दुर्लक्ष करत पालकमंत्री पदावरच स्टे आणला गेलाय. पण आता हे सगळं होत नाही तोच Mahayuti त Eknath शिंदेंना आणखी एक मोठा धक्का बसलाय. कारण आपत्ती व्यवस्थापन समितीत अजित पवारांना स्थान देण्यात आलंय, पण शिंदेंना मात्र यातून डावलण्यात आलंय. त्यामुळे शिंदेंना पुन्हा एकदा हा मोठा धक्का बसलाय आणि Mahayuti त सारं काही आलबेल नाहीये या चर्चांना सुद्धा वाव मिळालाय. एकंदरीत हे प्रकरण नेमकं काय आहे ते समजून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. मुंबईत दोन हजार पाच साली पूर आला होता. त्यानंतर समिती स्थापन करण्यात आली, ती म्हणजे आपत्ती व्यवस्थापन समिती. या समितीच्या माध्यमातून संबंधित यंत्रणा आपापसात समन्वय साधत काम करत असतात. ही समिती मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली काम करते, म्हणजे मुख्यमंत्री हे या समितीचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. Eknath Shinde मुख्यमंत्री असताना irshalwadi त डोंगर कोसळला तेव्हा आपत्ती व्यवस्थापन समितीची सूत्र शिंदेंकडे होती आणि त्यावेळी शिंदेंनी केलेल्या कामाचं कौतुक सर्वच पातळीवर करण्यात आलं. महत्त्वाचं म्हणजे Eknath Shinde यांची स्वतःची आपत्ती व्यवस्थापन अशी टीम आहे. त्यांना या कामाचा प्रचंड असा चांगला अनुभव आहे. एवढंच काय तर मुख्यमंत्री नसतानाही जेव्हा शिंदे आमदार होते त्यावेळीही कोल्हापूरमध्ये जेव्हा पूर आला होता तेव्हा शिंदेंनी स्वतः त्या ठिकाणी जाऊन काम केलं होतं. दरम्यान आता मुख्यमंत्री devendra fadnavis आहेत, त्यामुळे या समितीची सूत्र फडणवीसांच्या हातात आहेत. त्यामुळे कुणाला समितीत ठेवायचं कुणाला नाही याचा सर्वस्वी निर्णय हा मुख्यमंत्री फडणवीसांचा आहे आणि त्यांनी घेतलेल्या निर्णयानुसार या नव्या समितीत उपमुख्यमंत्री अजित पवारांना स्थान देण्यात आलंय आणि पवारांसोबतच महसूल मंत्री, मदत व पुनर्वसन मंत्री, आपत्ती व्यवस्थापन आणि आरोग्य समितीचे मंत्री या समितीत आहेत. पण Eknath Shinde यांचं आपत्ती व्यवस्थापनात चांगलं काम असूनही त्यांना वगळण्यात आलंय. त्यातही Eknath Shinde हे राज्याचे नगरविकास मंत्री असताना आपत्ती व्यवस्थापनात नगरविकास खात्याची भूमिका ही अर्थातच महत्त्वाची असते. नगरविकास खात्याच्या मंत्र्यांना अधिकाऱ्यांच्या माध्यमातूनच आपत्ती आलेल्या घटनास्थळावर यंत्रणा आणि मदत पोहोचवावी लागते. अशातच Eknath Shinde हे नगरविकास मंत्री असताना त्यांना आपत्ती व्यवस्थापनाचा अनुभव असताना त्यांना आपत्ती व्यवस्थापन समितीतून डावलल्यानं सगळ्यांच्याच भुवया उंचावल्यात. यावर शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि मंत्री Sanjay Shirsat काय म्हणालेत पाहूयात.
आहे. उपमुख्यमंत्री Eknath शिंदेनी शिंदेंना आपत्ती व्यवस्थापनात वगळलेलं आहे, मात्र अजित पवार त्या समितीत आहेत.
समितीत असणार कदाचित शिंदे साहेबांनी मला आता थोडं दुसरं कामकाज करू द्या, संघात्मक बांधणी करण्यासाठी त्यांना पुरेसा वेळ हवा आहे, म्हणून कदाचित ते त्या समितीत नसावे.
वगळलं अशी चर्चा आहे.
नाही नाही, वगळा वगळा वगैरे काही नाही. मुळात ते खातंच त्यांच्याकडे होतं म्हणून वगळायचा प्रश्न येत नाही. परंतु त्यांनी कदाचित ती मागणी केली असेल म्हणून ते तिथं काम करण्यास थोडंसं मागे हात त्यांनी केलेली आहे.
आता कारण काहीही असलं तरी या घटनेमुळे devendra fadnavis आणि Eknath Shinde यांच्यातील धुसफूस पुन्हा एकदा चव्हाट्यावर आली आहे. या सगळ्यावर फडणवीस आणि शिंदे स्वतः काय उत्तर देतात हे पाहणंही महत्त्वाचं असेल. पण एकंदरीतच या महायुतीतल्या नाराजीवर, शिंदे फडणवीसांच्या संघर्षावर आपल्याला काय वाटतंय, आपलं मत कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.